विधानसभा निवडणुकामध्ये जर पाहिलं तर महायुतीला जे आहे ते घवघवीत यश मिळालेलं आहे. न भूतो न भविष्य असा विजय जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. भाजप जे आहे ते एकशे बत्तीस जागा जे आहेत ते निवडून आलेले आहेत. शिंदे गटाला जे आहे ते सत्तावन्न जागा आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकेचाळीस जागा जे आहेत ते यांनी जे जिंकलेले आहेत. म्हणजे सर्वाधिक जागा जे आहेत ते या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळालेले आहेत आणि निश्चितच या विजयामुळे जे आहे ते महायुतीमध्ये मोठं हर्षोल्लासाचं आणि आनंदाचं वातावरण सध्या आपल्याला या महाराष्ट्र राज्यामध्ये पाहायला मिळते. आता जर पाहिलं तर पाच डिसेंबरला जे आहे ते आता मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि हाच सोहळा पार पडताना नेमकं मुख्यमंत्रीपदी कोणाची वर्णी लागावी या संदर्भात आपण आता सध्या या ठिकाणाहून चर्चा करत आहोत. मी सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पश्चिम मतदारसंघामध्ये आहे आणि बजाजनगर परिसरामध्ये आहे आहे आणि माझ्या पाठीमागे जर पाहत असाल तर निश्चितच पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, भाजपाचे जे आहेत ते जिल्हा कोषाध्यक्षसुद्धा इथं आहेत आणि त्यांच्यासोबत जे आहेत ते स्थानिक पदाधिकारी कार्यकर्तेसुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत. निश्चितच त्यांच्यासोबत आपण आपण चर्चा साधू आणि नेमकं काय त्यांच्या भावना आहेत, मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असावा हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या पाच डिसेंबरला जे आहे ते शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा महाराष्ट्राला कोणता अनुकूल हवा, काय अपेक्षा आहे?
मी गजानन महादेव नांदूरकर, जिल्हा कोषाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, छत्रपती संभाजीनगर. आपण जर मागच्या अडीच वर्षापूर्वीचा जर गोष्ट बघितली असेल तर त्यावेळेस देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस यांनी प्रचंड असा मोठा त्याग करून मुख्यमंत्रीपद हे एकनाथराव शिंदे साहेब यांना दिलं होतं. आज तो त्याग करायची किंवा ते करायची वेळ ही एकनाथराव शिंदेकडे आलेली आहे. तसं जर पाहिलं तर त्याच्या मागचा पाच वर्षाचा कालावधी देवेंद्रभाऊ फडणवीसांनी अतिशय उत्तमरित्या हाकलेला आहे, अतिशय उत्तमरित्या हा महाराष्ट्र चालवलेला आहे. दुसरी गोष्ट, आताच्या कंडिशनला जर बघितलं आपण तर या महाराष्ट्रात सर्वात जास्त सीट या भारतीय जनता पार्टीच्या निवडून आलेल्या आहेत आणि त्या निवडून आल्यानंतर साहजिकच देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे. त्याचं कारणही असं आहे की हा जो आमचा भाग आहे किंवा हा महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राची जर प्रगती पाहिजे असेल, या महाराष्ट्रात उद्योगधंदे जर पाहिजे असेल तर देवाभाऊ सारखं एक कणखर नेतृत्व, एक सुसंस्कृत नेतृत्व या महाराष्ट्राला आवश्यक आहे. देशात नरेंद्रभाई आहे आणि या महाराष्ट्रात आम्हाला देवाभाऊ पाहिजे आहेत, त्यासाठी आहे, कारण की देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तर गती आहे, या महाराष्ट्राची प्रगती आहे. म्हणून आपल्याला या महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री हवे आहेत आणि आम्हाला आशा आहे की पाच तारखेला ते निश्चितपणे शपथ घेतील.
निश्चितच कणखर, दमदार आणि कार्यकुशल नेतृत्व म्हणजे देवाभाऊ अर्थातच देवेंद्र फडणवीस हाच चेहरा जो आहे तो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असावा असं मत जे आहे ते यांनी मांडलेलं आहे. दुसरे सुद्धा पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. मॅडम, काय अपेक्षा काय आहे, काय वाटतं, कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा या महाराष्ट्राला लाभावा?
नमस्कार, मी ॲडव्होकेट पल्लवी बर्डे तोडकर, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पश्चिम तालुका सरचिटणीस आहे. आपण दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभाचे जे निकाल आता आपल्या हाती आहेत आणि त्यामध्ये बघतोय की भारतीय जनता पार्टीला भरगच्च यश त्याच्यामध्ये मिळालेलं आहे आणि महायुतीमधील जे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणारं आपलं जे सन्माननीय आदरणीय जे कणखर नेतृत्व आहे ते आपले माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हेच मुख्यमंत्री झाले पाहिजे अशी आमची सगळं भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे. आणि जे निकालाचे जे रिझ रिझल्ट्स आहेत समोर, तर ते सगळं देवेंद्रजींनाच मुख्यमंत्री झालं पाहिजे असं ते निदर्शनास येत आहे. पण देवेंद्रीच देवेंद्र साहेबच का झाले पाहिजे, तर याच्या मागचं कारण असं की त्यांच्या विचारांमध्ये एक राष्ट्रीय ध्येय आहे, सगळ्या जनतेने पुढे जावं अशी त्यांची धारणा आहे आणि ते आपल्या समाजाला, धर्माला आणि हिंदुत्वाला टिकून ठेवणारं नेतृत्व आहे. आणि असं नेतृत्व जर आपल्या महाराष्ट्राला मिळालं तर नक्कीच आपल्या महाराष्ट्राची तसेच आपल्या भारताची पण प्रगती होणारच आहे आणि आपण सर्वजण सुरक्षित राहू, कारण हिंदुत्व टिकलं तरच आपण टिकणार आहोत. आणि त्या हिंदुत्व टिकवण्यासाठी स सर्वात योग्य व्यक्ती आम्हाला जी वाटते ती म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब. आणि साहेब मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही त्यासाठी आमच्या विठ्ठलाला सुद्धा साकडं घातलेलं आहे आणि आमची ही इच्छा आता लवकरच पूर्ण होईल अशी आम्ही आजची इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
निश्चित आपण पाहतोय की हिंदुत्वाला जे आहे ते उभारी देणारं नेतृत्व पाहायला गेलं तर ते म्हणजे एकमेव देवेंद्र फडणवीस यांचं जे नेतृत्व आहे आणि त्यांचा चेहरा जे आहे ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असावा अशासुद्धा भावना ज्या आहेत ते महिला पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. नेमकं काय भावना आहे तुमची, काय वाटते, कोणता चेहरा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असावा आणि का असावा?
नमस्कार, मी विष्णुपंत खेडकर, भारतीय जनता पार्टी सचिव, जिल्हा सचिव बोलतोय. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढं मोठं मन केलं होतं, ज्यावेळेस आमच्या एकशे पाच जागा असताना एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं आणि देवेंद्र फडणवीसचे विचार असे आहेत की महाराष्ट्र जर मोठा करायचा असेल, महाराष्ट्रात काही बदल घडवायचे असतील तर आमच्या भाजप नेतृत्वामध्ये देवेंद्र फडणवीससारखा नेता नाही आहे. कारण देवेंद्र फडणवीसने जे जे काही शेतकऱ्याच्या वीज बिलं माफ केले, लाडकी बहीण योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी राबवल्या आणि महाराष्ट्रामध्ये भाजपच्या जागा जास्त आल्या नाही तर माननीय शिंदे साहेबाच्या पण जास्त जागा आल्या आणि अजित पवार साहेबाच्या पण जागा ह्या देवेंद्र फडणवीस साहेबामुळं ह्या जागा वाढलेल्या आहेत. आणि हा महाराष्ट्र जर चांगला बद बदल घडवायचा असेल तर आम्हाला आज देवेंद्र फडणवीसची मुख्यमंत्रीपदी निवड होण्याची आम्हाला फार त्याची गरज आहे. कारण भाजप पक्ष महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस आहेत आणि भारतात नरेंद्र मोदी आहेत. ह्या दोन माणसामध्ये देश आणि महाराष्ट्र हा फार मोठा करायचा असेल तर ह्या दोन माणसाची गरज आहे आणि आम्हाला आज देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री हवे आहेत.
निश्चित महाराष्ट्रामध्ये बदल घडवायचा असेल, महाराष्ट्रामधलं नेतृत्व कार्यकुशल करायचं असेल तर निश्चितच देवेंद्र फडणवीसाच्या हातीच जे आहे ते मुख्यमंत्रीपदाची धुरा असणं गरजेचं आहे, असं सुद्धा कार्यकर्ते पदाधिकारी म्हणतात. दुसरे सुद्धा आहेत. सर्वप्रथम तुमचा परिचय द्या, नेमकं का म्हणून मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागेल?
जय श्रीराम. मी आशिष अशोक पावडे, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, युवा मोर्चा, संभाजीनगर पश्चिममधून बोलतो. देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं गेल्या दोन हजार चौदापासून ते दोन हजार एकोणावीसपर्यंत जे देवेंद्रजींनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं ते अतिशय अतिशय यशस्वीरित्या त्यांनी त्या भूमिका पार पाडल्या आणि वेगवेगळ्या योजना त्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना साहेबांनी केल्या. त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं जे धो धोरण आहे, राष्ट्रप्रथम, त्यानंतर पक्ष आणि नंतर स्वतः, या उक्तीप्रमाणे मागच्या वर्षी देवेंद्रजींनी त्याची प्रचिती करून दिली. पक्षाचा जो आदेश आहे तो माझ्यासाठी सर्वप्रथम आहे, त्यानंतर माझा स्वतःचा जो काही निर्णय असेल तो असेल. त्याच पद्धतीने साहेबांनी उपमुख्यमंत्रीपद देखील भूषवलं आणि अगदी योग्यरित्या त्या पदाचा वापर करून साहेबांनी महाराष्ट्रासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आणि सर्व महायुतीच्या घटक पक्षांना मजबूत करण्याचं जे काम साहेबांनी केलेलं आहे, त्या नेता म्हणून त्यांचा आदर्श सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि पक्षातील सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्यांचा रिस्पेक्ट केला. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय येत्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना दिसतील आणि घटक पक्षांना दिसतील आणि त्या सर्व घटक पक्षांना सामावून काम करतील ही आमची अपेक्षा आहे. त्यामुळे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले पाहिजे. राज्यात देवेंद्रजी आणि देशामध्ये नरेंद्रजी या दो दोघांच्या माध्यमातून राष्ट्राचा विकास होईल.
निश्चितच राज्यात देवेंद्रजी तर देशात नरेंद्रजी अशी आशा जे आहे ते हे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणाहून बाळगताना दिसतात. दुसरे सुद्धा पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय वाटते नेमकं काय बदल हवा आणि निश्चितच मुख्यमंत्रीपदी कोणाची वर्णी लागेल?
नमस्कार, मी केशव डोले, अध्यक्ष सामाजिक विचार मंच. अत्यंत अभ्यासू आणि सर्वांना घेऊन चालणारा नेता अशी देवेंद्रजींची ओळख आहे. दोन हजार चौदामध्ये जेव्हा चांगलं यश भाजपला मिळालं तेव्हा चौदा ते एकोणीस साहेब मुख्यमंत्री होते. त्यांच्या त्या पाच वर्षाच्या काळामध्ये चांगल्या योजना राबवल्या गेल्यात आणि महाराष्ट्र हा एक संध राहिला.
अखंड राहिला आणि त्यानंतर एकोणीसमध्ये सुद्धा त्यांना चान्स होता, पण काही अपरिहार्य कारणामुळे ते होऊ शकले नाही. पण नंतरच्या अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री असतानासुद्धा त्यांनी उपमुख्यमंत्रीपद भाजपने त्यांना आदेश दिला आणि तो त्यांनी चांगल्या रीतीने पाडला आणि गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या काही योजना याच्यामध्ये आल्या त्यांचं श्रेय देवेंद्रजींना देता येईल. आता तर या चोवीसच्या निवडणुकीमध्ये चांगलं यश, घवघवीत असं यश भाजपला मिळालं. एकशे बत्तीस जागा त्यांना मिळाल्या. जागा बघता मुख्यमंत्रीपदासाठी दुसरा नेता तरी मला भाजपमध्ये आता तरी दिसत नाही आहे, कारण अत्यंत अभ्यासू असं नेतृत्व आहे. आणि जे काही स सध्या या ठिकाणी असं आहे की बाबा हिंदू हिंदुत्व टिकवण्याचं असेल तर आता तुम्ही निवडणुकीमध्ये बघितलं असेल की स्वतःचा मतदारसंघ सोडून पूर्ण महाराष्ट्र जर पिंजून काढला असेल तर देवेंद्रजींनी काढला आणि हे जे यश आलं ते त्यांचीच त्यांना श्रेय दिल्याशिवाय कोणी राहणार नाही. म्हणून मला असं वाटतं की बाबा इथून पाच वर्ष जे काही राज्यकारभार आपल्याला चालवायचा आहे, देवेंद्रसारखा नेता जर त्या ठिकाणी बसला तर जे काही आपले प्रश्न आहेत महाराष्ट्राचे ते निश्चितच सुटल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच मी जे आहे ते आता होतो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पश्चिम मतदारसंघामध्ये आणि निश्चितच या ठिकाणाहून जे आहे ते पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जे आहे ते दृढ अपेक्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी अशी व्यक्त केलेली आहे. अजून काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बात बातचीत करणार आहोत. काय भावना काय आहे, नेमकं काय वाटते, का म्हणून वाटते की त्यांचीच वर्णी लागावी मुख्यमंत्रीपदी?
मी गणेश रामदास आव्हाड, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष, ट्रान्सपोर्ट सेल. मी प्रथमतः देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी इतक्या मताधिक्यांनी पूर्ण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमे उमेदवार निवडून आणले, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. देशामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र ही जी कल्पना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस प ला होती तीच आता दोन हजार चोवीसला अंमलात आणावी व मी अशी प्रभू रामचंद्र च्या प्रार्थना करतो की देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे उत्तम आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे हीच मी विनंती करतो.
निश्चितच राज्याचा कायापालट करायचा असेल, राज्य प्रगतीपथावर न्यायचं असेल तर राज्यामध्ये देवेंद्र आणि देशामध्ये नरेंद्र हे दोन चेहरे जे हे दोन चेहरे जे आहेत ते असायला हवेत, अशा भावना ज्या आहेत ते पश्चिम मतदारसंघातून या स्थानिक पदाधिकारी नेते मंडळींनी व्यक्त केलेल्या आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, छत्रपती संभाजीनगर.